नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushi Prabodhiniच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी Vishal Bhong तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, काल MPSC forestry वनसेवा मुख्य परीक्षा 2024चा <clears throat> result आला. याच्यामध्ये जे विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी किंवा मुलाखतीसाठी पात्र झाले अशा विद्यार्थ्यांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. आता जे विद्यार्थी पात्र झालेले नाहीत आहे बट ज्यांनी मुख्य परीक्षा दिली मागच्या वर्षीची, ते विद्यार्थी जे आहेत ते अनुभव खूप मोठा त्यांच्याकडे असणार आहे. कारण की यावर्षीही बघितलं 2025ला तर त्याच्यामध्ये 144 जागा MPSC फॉरेस्ट्रीसाठी RFO range forest officer या पदासाठी आलेल्या आहेत. आणि त्या विद्यार्थ्यांनी माझं असं सांगणं असेल की तुम्ही आत्ताची प्रिलिम जी आहे ती व्यवस्थित करा. त्याच्यानंतर जो आयोगाने तुम्हाला प्रिलिम्स ते मुख्य परीक्षेचा टाईम जो दिलेला आहे, जवळजवळ 5.5 महिन्यांचा टाईम दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुमचा मागचा एक्सपिरियन्स आणि ज्या काही चुका झालेल्या होत्या त्या तुम्ही सर्व चुका या येणाऱ्या नेक्स्ट एक्झाममध्ये टाळू शकता आणि जे 144 सीट्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही कॉम्पीट करून नक्कीच पोस्ट मिळवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, कालचा जो रिझल्ट लागला याच्यामध्ये जर पाहिलं तर कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्या निदर्शनास येतात, त्याच्यामधले जे काही रिझल्टचे कट ऑफ आहेत, कॅटेगरी वाईज जे काही डिफरन्शिएशन दिसतंय ते कशामुळे दिसतंय, त्याच्यामधल्या जे काही गोष्टी आहेत त्या आज आपल्याला पाहायच्या आहेत. ओके, मग त्या पाहूया आपण. जर आता आपण कालच्या रिझल्टवरती नजर जर टाकली तर याच्यामध्ये जर पाहिलं तर आयोगाने जे काही विद्यार्थी होते एका सेंटरवरती एक्झाम घेतलेली होती नवी मुंबईमध्ये आणि ही जी एक्झाम आहे ती <clears throat> 10 मेच्या आसपास झालेली होती. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर वेगवेगळे जे काही कट ऑफ्स आहेत ते दिलेले आहेत. आता ज्या काही जागा होत्या त्या जागा जर बघितलं आपण तर याच्यामध्ये 48 सीट्स होते. किती? 48 सीट्ससाठी या जागा होत्या. याच्यामध्ये जर बघितलं तर 36 सीट जे आहे ते ACFसाठी होते आणि याच्यामध्ये जर बघितलं तर 12 सीट जे आहेत त्या कशासाठी, RFOसाठी होते. त्याच्यासाठी हा <clears throat> परीक्षा मुख्य परीक्षा घेण्यात आलेली होती. याच्यामध्ये जर बघितलं तर नंबर ऑफ कॅन्डिडेट जे आहेत ते 600 650 विद्यार्थी परीक्षेसाठी होते. त्याच्यामधले जर बघितलं तर बहुतांश विद्यार्थी जे राज्यसेवा करत होते ते क्वालिफाय झालेले होते आणि त्याच्यामुळे काय झालं की राज्यसेवेची शेवटची ऑब्जेक्टिव्ह एक्झाम असल्या कारणाने बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी काय केलं की राज्यसेवेचा अभ्यास केला आणि MPSC फॉरेस्ट्रीकडे दुर्लक्ष केलं. त्याच्यामुळे तुम्हाला जो काही तफावत दिसते कट ऑफमधली ती तफावत त्याच्यामुळे आहे, कारण की विद्यार्थी कशाची तयारी करत होते, राज्यसेवा मुख्य शेवटचा जो ऑब्जेक्टिव्हचा पॅटर्न आहे त्याची लास्टची एक्झाम होती, त्याच्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं लक्ष त्याच्यावरती होतं. कारण की MPSC फॉरेस्ट्रीचा जो कट ऑफ होता तो 133 लागलेला होता.
त्याच्यामध्ये जे विद्यार्थी अगोदरपासून राज्यसेवा करतात तेच क्वालिफाय झालेले होते, बऱ्यापैकी 90 Percentile विद्यार्थी जे आहे ते त्याच्यामधले होते. मग आता याच्यामध्ये जर बघितलं 48 जागा आहेत आणि आयोगाचा जो नियम आहे त्याच्यानुसार काय आहे, 3 टाइम्स कॅन्डिडेट जे आहेत ते काय केले जातात, इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट केले जातात. मग आता 3 टाइम्स ऑफ कॅन्डिडेट जर सिलेक्ट करायचे असतील तर याच्यामध्ये जवळजवळ आयोगाला 144 कॅन्डिडेट सिलेक्ट करायचे होते. बट 144 कॅन्डिडेट सिलेक्ट न करता आयोगाने काय केलेले आहेत, किती कॅन्डिडेट सिलेक्ट केलेले आहेत, number of candidate <clears throat> of Navi Mumbai 108 आहेत किंवा टोटल कॅन्डिडेट जे आहेत 108 जे आहेत ते आयोगाने याच्यामध्ये सिलेक्ट केलेले आहेत. मग हे असं का झालेलं आहे, याच्यामध्ये कोणत्या गोष्टी आहेत किंवा काही नॉर्म्स आहेत जे की आयोगाची कार्यपद्धती आहे ते रूल ऑफ प्रोसिजर 2021 याच्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं. जसं की तुम्ही बघितलं असेल सरळ सेवा पद्धतीला पण आयोगाने Percentile पद्धत घेऊन आलेला आहे. मग ती Percentile पद्धत काय आहे, कोणत्या गोष्टी आहेत ते आपल्याला पाहायचे. त्याच्या अगोदर आपण कट ऑफ पाहूया, या वर्षीचा कट ऑफ काय लागलेला आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर <clears throat> हा जो आहे तो हा तुम्हाला कट ऑफ दिसेल. आता याच्यामध्ये जर बघितलं आपण जनरली तर <clears throat> हा जो कट ऑफ आहे याच्यामध्ये जर पाहिलं तर जो काही ओपनसाठी कट ऑफ लागलेला आहे जनरल कॅटेगरी, ओके, तो 220चा आहे. आणि त्यानंतर आपण जनरली लक्ष जातं ओपनचा कट ऑफ बघितल्यानंतर आपण लगेच OBCचा बघतो, कारण की जो काही मेन्सला फरक पडतो, आता प्रिलिम्सला तर काही फरक राहत नाही, ओपन आणि OBC same cut off राहतोय. आणि त्याच्यानंतर OBCचा जो काही मेन्सचा कट ऑफ आहे तो ओपनपेक्षा 20 ते 30 मार्कांनी, 15 मार्कांनी, 10 मार्कांनी असा त्याच्यामध्ये जास्तीत जास्त 20, 25, 30 मार्कांचा डिफरन्स राहतो, त्याच्या खाली राहत नाही. बट यावर्षी जर बघितलं ओपन आणि OBC यांच्यामध्ये जो काही फरक आहे, आता आपण बघूया जनरलचा किती सांगितलेला आहे, 220 लागलेला आहे. फिमेल कॅन्डिडेट जे आहे 214 लागलेला आहे. याच्यामध्ये अगेन्स्ट स्पोर्ट <clears throat> group A त्याच्यासाठी जागा नव्हत्या, त्या कट ऑफ नाही आहे. त्याच्यानंतर अगेन्स्ट स्पोर्ट्स जो आहे तो 216 कट ऑफ लागलेला आहे याच्यामध्ये. आणि याच्यानंतर जो महत्त्वाचा आहे तो OBC. आता OBCमध्ये जर बघितलं तर यावर्षी OBC जनरलचा कट ऑफ किती लागलेला आहे याच्यामध्ये जर बघितलं तर तो 102 लागलेला आहे. याच्यामध्ये जर डिफरन्स बघितला तर तो 118 मार्करचा डिफरन्स याच्यामध्ये येतोय. ओके, त्यानंतर फिमेल कॅन्डिडेट ज्या कशामध्ये आहेत, ओपनमध्ये आहेत आणि OBC यांच्या फिमेल कॅन्डिडेट जर बघितल्या, आता OBC female किती लागलेला आहे, 93 लागलेला आहे. याच्यामध्ये जर आपण डिफरन्स बघितला तर तो अराउंड काय आहे 121 मार्क्सचा याच्यामध्ये डिफरन्स तुम्हाला दिसून येईल. त्याच्यानंतर स्पोर्ट्स ए ग्रुप त्याची जागा नव्हत्या. त्यानंतर मग नेक्स्ट कट ऑफ आहे EWS. आता EWSचा कट ऑफ जो आहे तो OBCपेक्षाही कमी लागलेला आहे. जनरलचा कट ऑफ जो आहे तो किती लागलेला आहे, 99 लागलेला आहे. बट याच्यामध्ये फिमेलच्या जागा जर पाहिल्या तर त्याचा फिमेलचा कट ऑफ जो आहे तो 174 लागलेला आहे, म्हणजे अराउंड तो काय आहे OBCच्या कॅन्डिडेटपेक्षा जास्त लागलेला आहे. अगेन्स्ट जनरल कॅटेगरी त्याच्यामध्ये तो 214 लागलेला आहे, ज्या जागा कन्व्हर्ट होतील नंतर अनरिझर्व कॅटेगरीमधल्या. ओके, अगेन्स्ट फिमेल किती लागलेला आहे, 171 लागलेला आहे. त्याच्यानंतर SEBCमध्ये जर पाहिलं तर 167 काय आहे जनरलचा लागलेला आहे आणि फिमेल कॅटेगरी जे आहे ते 137, 67 आणि 37 असे दोन कट ऑफ जे आहे ते तुम्हाला पाहायला भेटतील. त्यानंतर आहे SC कॅटेगरीमध्ये जर पाहिलं आपण तर 97 मार्क्सचा कट ऑफ लागलेला आहे जनरलमध्ये, फिमेलमध्ये 99चा लागलेला आहे. ओके, त्यानंतर ST कॅटेगरीमध्ये जर बघितलं जनरलचा कट ऑफ जो आहे तो 94 आहे आणि फिमेल कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे तो 113. याच्यामध्ये दोन्हीमध्ये जर बघितलं तर फिमेल्सचा मार्क जास्त आहेत मेलपेक्षा. ओके, जसं की मागच्या वर्षी आपण पाहिलं FSOची ज्यावेळेस डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम झाली, डिस्क्रिप्टिव्ह एक्झामला काय झालं की FSOमध्ये मुलींचा कट ऑफ जो आहे तो मुलांपेक्षा जास्त लागला. का लागला? याच्या मागे कारण असं आहे की मुलींची जी लिहिण्याची पद्धत आहे, स्ट्रक्चर आहे, फ्रेमवर्क असेल, त्यानंतर 2 कलर 3 कलर व्यवस्थित लिहिण्याची जी हातोटी आहे, अगोदरपासून आपण पाहत आलेलो आहे की मुली ज्या आहेत त्या स्ट्रक्चर आणि फ्रेमवर्क किंवा लिहिण्याच्या बाबतीत, अक्षराच्या बाबतीत त्यामध्ये जास्त मार्क्स जे आहेत ते फेच करतात आहे. त्याच्यामुळे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न तोच आहे विद्यार्थ्यांनो, लिहिण्याचा पॅटर्न आहे. याच्यामध्ये जेवढं तुम्ही की कंटेंटवरती भर देताय तेवढंच थोडाफार तुम्ही भर कशामध्ये दिलं पाहिजे, तर तुम्ही ते लिहिण्यावरती, त्याचं स्ट्रक्चरिंग, त्याचं फ्रेमवर्क कसं असलं पाहिजे, कोणत्या कोणत्या गोष्टी त्याच्यामध्ये तुमच्या लिहिण्यामध्ये जे काही फ्लोचार्ट, डायग्राम, या सर्व गोष्टी आणि या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन जे आहे ते आपल्या क्लासमध्ये ॲग्रिकल्चर ऑप्शनलच्या क्लासेसमध्ये केलं गेलं होतं. जे काही ॲग्री आणि बॉटनी, आता याच्यामध्ये जास्त रिझल्ट कशाचे दिसतात आहे, तर प्रथमतः जे काही पाहिलं मी ज्याच्यामध्ये ॲग्री आणि बॉटनी आपल्या क्लासेसचे आता जवळजवळ 7 ते 8 विद्यार्थी या लिस्टमध्ये दिसतात आहे ज्यांचे ॲग्री आणि बॉटनी ऑप्शनल होते. त्यानंतर नेक्स्ट विद्यार्थी दिसतात आहे फॉरेस्ट्री आणि जिओलॉजीचे कॉम्बिनेशन आहे त्याचे विद्यार्थी याच्यामध्ये सिलेक्ट होताना जास्त दिसतात आहे. त्यानंतर ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग आणि फॉरेस्ट्रीचं कॉम्बिनेशन असेल, असे विद्यार्थ्यांचे जे काही रिझल्ट होते, कारण की 400 मार्कची मेन्स होती आणि 400 मार्कपैकी तुम्हाला 2 ऑप्शनल घ्यायचे होते, पहिला ऑप्शनल 200 मार्क, दुसरा ऑप्शनल 200 मार्क. ओके, आता हा जो काही सगळा गोष्ट आहे याच्यामध्ये जर बघितलं आपण तर याच्यामध्ये असं आहे की MPSC फॉरेस्ट्रीची प्रिलिम जी आहे ती सर्वात टफ आहे राज्यसेवेमध्ये असं मला वाटतं, आणि प्रिलिम जी आहे ती मेन्स जी आहे ती सर्वात सोपी मेन्स आहे. कशामध्ये? प्रिलिम सर्वात अवघड आणि मेन्स जी आहे ती सर्वात सोपी, कारण की 400 मार्कची आहे आणि 400 मार्कमध्ये काय केलेलं आहे 2 सब्जेक्ट, पहिला सब्जेक्ट 200 मार्कला, दुसरा सब्जेक्ट 200 मार्कला. आणि याच्यामध्ये पण बघितलं तर जे काही ऑप्शनल राज्यसेवेला आहेत त्याच्यामधले 14 ऑप्शनल दिलेले आहेत, बट सिलेबस जो आहे तो कमी केलेला आहे, कारण की राज्यसेवेला तुम्हाला तो 500 मार्कला आहे, इथे 200 मार्कला आहे, म्हणजे अराउंड 40%ला तो आहे. ओके, या सर्व गोष्टी आता याच्यावरून लक्षात काय येतं, ज्यावेळेस आपण पाहतो की याच्यामध्ये जो आयोगाने कट ऑफ ठेवलेला आहे की आता ही पहिली किंवा दुसरी डिस्क्रिप्टिव्ह आहे, याच्या अगोदरची डिस्क्रिप्टिव्ह काय झाली, FSOची एक डिस्क्रिप्टिव्ह झाली, त्यानंतर ॲग्रिकल्चर MPSCची एक डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम <clears throat> झालेली आहे, बट त्याचा रिझल्ट आलेला नाही, आणि ही तिसरी एक्झाम आहे ज्याच्यामध्ये काय झालेलं आहे MPSC forestry आणि त्याचा रिझल्ट आलेला आहे. आता याच्यामध्ये जर आपण कट ऑफ पाहिला तर तो कट ऑफ किती सांगितलेला आहे आयोगाने की 220. आता 220 जर आपण काउंट केला 400 पैकी जर बघितलं तर हा काय आहे 55 to 60%, 50 to 60 धरा. ओके, काय आहे 50 to 55 Percentile याच्या आसपास जो आहे तो कट ऑफ लागतोय, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. म्हणजे आपल्याला किती मार्क्स असले पाहिजे, सेक्युअर रँकिंग जर आपल्याला पाहिजे असेल तर त्याच्यासाठी आपल्याला 60 to 70% किंवा 60 to 65% mark असणं गरजेचं आहे. आता इथं जर तुम्ही असाल तर तुम्ही काटावर आहात, कारण की इंटरव्ह्यूचे मार्क याच्यामध्ये प्लस होतील. आता इंटरव्ह्यूचं आपल्या हातामध्ये नाही आहे, आपल्या हातामध्ये असणारी गोष्ट कोणती आहे तर मेन्स आहे. मग मेन्ससाठी आपल्याला किती मार्क असणं गरजेचं आहे तर 60 to 65% किंवा 65 to 70% mark असणं, म्हणजेच तुम्हाला अराउंड 250च्या आसपास मार्क असणं गरजेचं आहे. त्यावेळेस तुम्हाला रँक भेटणार आहे. कारण की ज्यावेळेस आता मागे जर आपण पाहिलं तर ज्यांना 250+ प्लस मार्क आहेत आणि त्याच्यामध्ये जर इंटरव्ह्यूचे 50 पैकी काय आहे जास्तीत जास्त 36-38 मार्क येतात. आता 38 मार्क जे आहे ते MPSC फॉरेस्ट्रीचे मागच्या वर्षीचे जे टॉपर आहेत त्यांना 38 मार्क आहेत. ओके, मग ते जर पाहिले आपण तर त्याच्यानुसार काय आहे 38 मार्क जर आपण याच्यामध्ये मिक्स करत असाल तर अराउंड याच्यामध्ये जर बघितलं तर 290 जे टॉपर्सचे मार्क होतील त्याच्यामध्ये. ओके, मग तुम्हाला काय असणं गरजेचं आहे तर तुमचा जो काही कट ऑफ आहे तो 250 ते 270च्या आसपास तुमचे मार्क राहणं कशामध्ये फायनल मेरिट लिस्टला, त्यावेळेस तुम्ही त्या फायनल मेरिट लिस्टमध्ये क्लास 1 क्लास 2 कोणत्या तरी पदावरती काय आहे तुमची नेमणूक होण्याचे चान्सेस आहेत. या सर्व गोष्टी याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. ओके, मग आता याच्यानुसार जर बघितलं तर आयोगाला किती विद्यार्थी घ्यायचे होते, आपले 144 विद्यार्थी घ्यायचे होते. कारण की आयोगाची जी काही नियमावली आहे त्याच्यानुसार आपण बघूया, कारण की जी काही सरळ सेवेला पद्धत आणलेली होती त्याच्यानुसार जर बघितलं आयोगाने जे सांगितलं त्याच्यामध्ये काय सांगितलेलं होतं की <clears throat> जी काही पद्धत आहे याच्यामध्ये ओके स्पर्धा परीक्षेप्रमाणेच काय आहे सरळ सेवा भरती प्रक्रियेत किमान Percentile अर्हतामान लागू करण्याबाबत. ओके, जी स्पर्धा परीक्षेला होती ती सरळ सेवेला लागलेली होती. आता याच्यामध्ये जर बघितलं आपण तर याच्यामध्ये जी काही <clears throat> न्यूज आलेली होती मागं, हे जे आर्टिकल आहे याच्यामध्ये पण सांगितलेले स्पर्धा परीक्षेप्रमाणे सरळ सेवा भरती परीक्षेसाठी ही Percentile पद्धत. मग आता ही Percentile पद्धत काय आहे, जसं की आपण म्हणतो इंटरव्ह्यूला एका जागेसाठी किती विद्यार्थ्यांचा किंवा किती कॅन्डिडेट जे आहेत सिलेक्ट केले जातात, तर 3 टाइम्स म्हणजे 3 कॅन्डिडेट जे आहेत ते सिलेक्ट केले जातात. मग याच्यानुसार जर आपण पाहिलं तर काय सांगितलेलं आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेच्या सरळ सेवा भरती प्रक्रियेसाठी घेण्यात येणाऱ्या चाळणी परीक्षांसाठी किमान Percentile अर्हतामान लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय यापुढे घेण्यात येणाऱ्या चाळणी परीक्षांना लागू होणार असल्याचे MPSCने जारी केलेल्या पत्रकात म्हटले आहे. MPSC कार्य नियमावलीत नियम क्रमांक किती 8, याच्यामध्ये नियम क्रमांक काय सांगितलेला आहे 8-6 जो आहे 8-6, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे 13 जानेवारी 2021 रोजीच्या सुधारणेसह स्पर्धा परीक्षेप्रमाणे सरळ सेवा भरती प्रक्रियेत घेण्यात येणाऱ्या चाळणी परीक्षेत देखील किमान Percentile अर्हतामान लागू होईल. या निर्णयानुसार आता गट कच्या परीक्षांसाठी किमान Percentile अर्हतामान लागू होणार आहे. Percentile प्रणाली उमेदवाराच्या गुणांची तुलना इतर उमेदवारांच्या गुणांशी करते आणि त्या उमेदवारांनी किती टक्के उमेदवारापेक्षा चांगली कामगिरी केली आहे हे दर्शवते. MPSC परीक्षेत प्राथमिक व मुख्य परीक्षेचे गुण सामान्य करण्यासाठी Percentile पद्धत जी आहे ती वापरली जाते. मग याच्यामध्ये जर बघितलं तर Percentile म्हणजे काय इथं एक्सप्लेन केलेलं आहे बघा, काय सांगितलेलं आहे, Percentile म्हणजे 0 ते 100 पर्यंतची एखाद्या विशिष्ट काय आहे मूल्याची खालील असणाऱ्या संख्यात्मक मूल्यांची टक्केवारी. म्हणजे काय, ज्यावेळेस आता आपल्याला एखाद्या कॅन्डिडेटला सिलेक्ट करायचे, उदाहरणार्थ काय सांगितलेलं आहे, समजा एखाद्या विद्यार्थ्यात एखाद्या परीक्षेत 100 विद्यार्थी बसले आहेत आणि तुम्हाला त्याच्यामध्ये किती पडले, 90 Percentile मार्क आहेत. म्हणजे काय सांगितलेलं आहे तुम्हाला, याचा अर्थ असा की तुमच्यापेक्षा कमी गुण 90 विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. तुम्हाला जर 90 Percentile आहेत तर तुमच्यापेक्षा 90 विद्यार्थ्यांना कमी गुण मिळालेले आहेत हे याच्यावरून समजतंय. 100 विद्यार्थी जर असतील आणि तुम्हाला 90 Percentile आहेत तर जे काही विद्यार्थी आहेत त्यांना 90 विद्यार्थी तुमच्यापेक्षा कमी गुणांचे असणार आहेत. त्या पद्धतीला काय म्हटलं जातं, Percentile पद्धत. आता मग हा नियम जो आहे तो आपण आयोगाच्या नियमावलीत जाऊन पाहूया. आता हा काय आहे, 8(6 जो आहे तो सांगितलेला आहे. मग तो जर आपल्याला पाहायचा झाला, मग त्याच्यानुसार जर आपण पाहिलं तर आयोगाची नियमावली जी सांगितलेली आहे, आता ही आयोगाची काय आहे जी 13 जानेवारी 2021 जे काही सांगितले गेली होती आपल्याला डेट, त्याच्या ह्याच्यामध्ये हा दिलेला नियम. मग त्याच्यामध्ये बघूया आपण जे काही रूल ऑफ प्रोसिजर आहे त्याच्यानुसार जर बघितलं आपण वेगवेगळे सांगितलेले होते. आपल्याला काय सांगितलं होतं, 8(6 पाहायचा होता आपल्याला, 8 क्लॉज <clears throat> जो आहे 8 नंबर आणि त्याच्यामधला 6 क्लॉज जो आहे तो आपल्याला पाहायचा आहे. मग याच्यामध्ये जर आपण 6 झाला 7 आणि इथं <clears throat> जो आहे 8 नंबरचा आहे. 8 नंबरमध्ये काय सांगितलेलं आहे बघा, recruitment based on competitive exam. Competitive एक्झाममध्ये recruitment जी आहे ती कशी केली जाते. आता याच्यामध्ये जर बघितलं वेगवेगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आपल्यासाठी. काय आहे याच्यामधला 6वा, 5वा आणि 6वा महत्त्वाचा आहे. ओके, त्याच्यावरती आपण शिफ्ट होऊया. आता पाचव्यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, <clears throat> थोडंसं मी झूम करतो म्हणजे तुम्हाला दिसेल. ओके, पाचव्या नियमामध्ये काय सांगितलेलं आहे, the number of candidates to be shortlisted for the interview shall be 3 times the number of vacancies in the respective categories. म्हणजे काय आहे, 10 जागा जर असतील तर 10चे 3 टाइम्स म्हणजे काय आहे, 30 कॅन्डिडेट जे आहेत ते इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट केले जातील. हे पाचव्या क्लॉजमध्ये सांगितलेलं आहे. सहावा क्लॉज जर वाचला आपण, ज्याच्यामध्ये Percentile पद्धत सांगितलेली आहे, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, कॅन्डिडेट सेक्युरिंग मिनिमम काय आहे, minimum 35 percentile marks in open category. जर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी किंवा मुख्य परीक्षेसाठी जर सिलेक्ट व्हायचं असेल किंवा याच्यामध्ये <clears throat> rank जर पाहिजे असेल तर तुम्हाला मिनिमम किती 35 Percentile मार्क्स पाहिजेत. कशामध्ये, ओपन कॅटेगरीमध्ये. ओके, हा क्रायटेरिया कोणासाठी आहे, ओपन कॅटेगरीसाठी हा दिलेला क्रायटेरिया आहे. ओके, त्यानंतर जर बघितलं तर 30 पर्सेंटाईलचा क्रायटेरिया आहे कुणासाठी, बॅकवर्ड क्लास कॅटेगरी म्हणजे काय आहे, OBCसाठी. OBCसाठी किती आहे तर याच्यामध्ये 30 Percentile आहे. त्यानंतर 20 Percentile कुणासाठी आहे बघा, याच्यामध्ये मेरिटोरियस स्पोर्ट्स पर्सन जे आहेत त्यांच्यासाठी आहे. त्याचबरोबर काय आहे, फिजिकली हँडिकॅप कॅटेगरी जे आहे त्यांच्यासाठी आहे. इन the कुठं आहे ह्या सांगितलेला criteria, main examination shall only consider to be called for a interview. आता जर इंटरव्ह्यूला तुम्हाला बोलवायचं असेल तर तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल, ओपन कॅटेगरीमध्ये जर असाल तर तुम्हाला काय आहे, मिनिमम 35 पर्सेंटाईल मार्क असणं गरजेचं आहे. ओके, किती 35 पर्सेंटाईल मार्क असणं गरजेचं आहे. म्हणजे जर 100 मार्कची एक्झाम होत असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला 35 किंवा 35पेक्षा जास्त असेल तरच तुम्हाला इंटरव्ह्यूचा कॉल येईल असं सांगितलेलं आहे. त्यानंतर 30 मार्कचा आहे. OBCसाठी किती आहे तर 30 पर्सेंटाईलचा क्रायटेरिया आहे त्याच्यामध्ये. ओके, त्यानंतर the candidates to be shortlisted under physically handicapped category or meritorious sports person category shall be eligible to avail only one facility. आता जो काही कॅन्डिडेट आहे कशामध्ये असेल, स्पोर्ट्समध्ये पण असेल आणि फिजिकली हँडिकॅप याच्यातून असेल, त्या दोन्ही गोष्टींमध्ये जर असेल त्याला एकच फॅसिलिटी जी आहे ती अवेल करता येईल. आयदर काय आहे physically handicap or a meritorious sports person, कोणत्या तरी एकाच कॅटेगरीमधून त्याला काय आहे तर ती एकच कॅटेगरीमधून निवडलं जाईल. Similarly candidate belonging to the ex servicemen category securing minimum काय आहे 20 पर्सेंटाईल इन the काय आहे main examination shall only called for the interview. Okay, या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. याच्यामध्ये जर बघितलं तर काय आहे तुम्हाला 35 पर्सेंटाईल असतील ओपन कॅटेगरीमध्ये तरच तुम्हाला काय आहे इंटरव्ह्यूला बोलवलं जाईल. म्हणजे 400 मार्क, 400 मार्कचे जर आपण 35 35 35 म्हणजे काय आहे तुम्हाला 140 मार्क असणं गरजेचं आहे. कुणासाठी, ओपनसाठी. ओके, जर आपण पाहिलं याच्यामध्ये जी काही ओपन कॅटेगरी आहे याच्यानुसार तर <clears throat> याच्यामध्ये जर पाहिलं तर काय आहे ओपन कॅटेगरी जी आहे काय आहे त्यांना 35 पर्सेंटाईलचा क्रायटेरिया आहे. आता आपली 400 मार्कची एक्झाम होते म्हणजे काय आहे याच्यामध्ये अराउंड तुम्हाला 140 मार्क असणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर OBC जे आहे OBCच्या ह्याच्यानुसार जर बघितलं तर 30 पर्सेंटाईलचा क्रायटेरिया सांगितलेला आहे आणि त्याच्यानुसार जर बघितलं तर तुम्हाला किती मार्क्स असणं गरजेचं आहे, 4 त्रिक जे आहे ते 12, 120 मार्क असणं गरजेचं आहे तरच तुम्हाला इंटरव्ह्यूचा कॉल त्याच्यामध्ये येऊ शकतो. ओके, त्यानंतर जर बघितलं तर काय आहे याच्यामध्ये नेक्स्ट जे आहे ते काय सांगितलेलं आहे 20 पर्सेंटाईलचा क्रायटेरिया आहे, म्हणजे काय आहे 80 मार्क्स असणं, <clears throat> sorry 80 marks त्याच्यामध्ये असतील किती 400 पैकी तर तुम्ही काय आहे इंटरव्ह्यूला क्वालिफाय असू शकता. ओके, एक्स सर्व्हिसमॅन वगैरे त्यांच्यासाठी सांगितलेला तो क्रायटेरिया. ओके, त्यानंतर अजून काय सांगितलेलं आहे याच्यामध्ये <clears throat> next याच्यामध्ये जर पाहायचं झालं तर however the total number of candidate to be called for a interview category shall not be exceed 3 times the number of vacancies reserve for the particular category. जे काही पर्टिक्युलर कॅटेगरीला म्हणजे इथं जर काय आहे 4 जागा आहेत तर त्याच्यामध्ये किती कॅन्डिडेट जास्तीत जास्त 4 ते 12 कॅन्डिडेट जे आहेत ते जास्तीत जास्त तुम्हाला सिलेक्ट करायचे, त्यापेक्षा जास्त ते झाले नाही पाहिजेत. Okay, provided that the number of candidate to be called for a interview for a particular category may exceed 3 times the number of vacancies of the category, only the contingency that more candidates secure equal Cut off percentile. Okay, मग जर एखाद्या कॅटेगरीमध्ये जास्त झाले तर त्याच्यामध्ये काय केलं जातं आहे, इक्वल कट ऑफ पर्सेंटाईल जे आहे ते काढलं जातं आहे. ओके, एक्सप्लेनेशन काय सांगितलेलं आहे पर्सेंटाईलचं इथं बघा, जे मगाशी तुम्हाला सांगितले होतं, means the percentage mark arrived by treating marks of the candidate or candidate securing highest marks in that particular main examination as a 100 percentile. म्हणजे काय, जो की आता 400 मार्कची एक्झाम झाली आपली, 400 मार्कची, ओके, आणि याच्यामध्ये एखाद्या कॅन्डिडेटला सगळ्यात हायेस्ट मार्क पडलेत, सगळ्यात हायेस्ट मार्क पडलेत म्हणजे किती, 300 मार्क पडलेत असं आपण पकडूया. ओके, 300 हायेस्ट मार्क आहेत तर त्याच्या काय असणं गरजेचं आहे, तुम्हाला जे काही मिनिमम पर्सेंटाईल सांगितलेलं आहे ते, मग हे पर्सेंटाईल पकडलं जातं आहे, म्हणजे 400चं नाही पकडलं जातं आहे, कोणतं पकडलं जातं आहे, हे पर्सेंटाईल जे आहे ते पकडलं जातं आहे, जे आपण इथं बघितलं. ओके, इथं जी गोष्ट बघितली आपण याच्यामध्ये, तर हे न लावता याच्यामध्ये काय आहे, जे काही हायेस्ट मार्क आहे ज्या कॅन्डिडेटला 400 पैकी काय असतील, इथं जर 300 मार्क एखाद्या कॅन्डिडेटला असतील हायेस्ट, तर त्याचे किती, तर त्याचे काय केलं जाणार आहे, त्याचे 35 पर्सेंटाईल केले जाणार आहे, त्याचं इथं 30 पर्सेंटाईल केलं जाणार आहे, त्याचं इथं काय आहे 20 पर्सेंटाईल केलं जाणार आहे. हे महत्त्वाचा क्रायटेरिया कशामध्ये सांगितलेला आहे, जी पर्सेंटाईल पद्धत आहे. मग त्याच्यामुळेच आता जो OBCचा कट ऑफ लागला, OBCचा जर आपण कट ऑफ पाहिला तर तो जो काही कट ऑफ होता याच्यामध्ये कशाचा, OBCचा जो कट ऑफ लागला तो किती लागलेला आहे, 102 लागणार. ओके, तो 102 लागला, लागायला किती पाहिजे 400च्या दृष्टीने, तर तो 120 पाहिजे कमीत कमी. बट जे काही हायेस्ट कॅन्डिडेट, एक जो आता टॉपर येणार आहे, टॉपरपेक्षा किती असणं गरजेचे मार्क तुम्हाला, तर OBCसाठी याच्यामध्ये 30 पर्सेंटाईल, 35 पर्सेंटाईल असे मार्क्स असणं गरजेचं आहे ओपनसाठी. आणि बाकीचे जे काही फिजिकली हँडिकॅप आहेत, त्याच्यानंतर बाकीच्या ज्या काही कॅटेगरी आहेत त्यांच्यासाठी काय आहे 20 पर्सेंटाईलचा क्रायटेरिया आहे. ओके, ही महत्त्वाची गोष्ट होती. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, हा कट ऑफ जो आहे तो तुम्हाला तिथं दिसतोय. म्हणजे काय आहे, आयोगाला निदान तेवढे 108 विद्यार्थी फक्त सापडलेले आहेत, त्याच्यापेक्षा कमी विद्यार्थी आहेत, म्हणजे याच्यापेक्षा 102 पेक्षा मार्क कमी असणारे भरपूर सारे विद्यार्थी आहेत. एवढ्या खाली आणून सुद्धा कट ऑफ काय झालेला आहे, तर तुम्हाला ते मार्क्स आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला ती तफावत दिसते मार्क्समध्ये. ओके, का असं झालं, तर जी राज्यसेवा होती त्या राज्यसेवेमुळे याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या चेंज झालेल्या होत्या आणि हा सारा त्याच्यामधून काय दिसतोय आपल्याला, वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या झालेल्या पाहायला भेटतात आहे. ओके, मग याच्यामध्ये तीच गोष्ट सांगितलेली आहे पर्सेंटाईलमध्ये, काय सांगितलेलं आहे, securing highest mark in that particular main examination as a 100%, ते म्हणजे काय आहे तर पर्सेंटाईल आहे. Okay, notwithstanding anything content in the text above, if the number of candidates available for interview are less than number of vacancies reserve. आता काय झालं की वॅकन्सी रिझर्व होत्या त्याच्यापेक्षा पण कमी विद्यार्थी ह्या सगळ्या गोष्टींचे क्रायटेरिया जर लावले तर क्वालिफाय होतात आहे. म्हणजे काय, आपल्याला 48 जागा होत्या आणि विद्यार्थी अशी जर क्वालिफिकेशन लावलं, क्रायटेरिया लावला तर 40च विद्यार्थी भेटतात आहे. तर या कंडिशनमध्ये काय सांगितलेलं आहे, for that particular category for the reasons the adequate number of the candidates could not secure minimum percentile जर त्यांना नसेल marks prescribe for the Particular category, the commission may for such examination consider to reduce the minimum percentile prescribed. Okay, minimum percentile जे आहे ते कमिशन काय करू शकतं? रिड्यूस करू शकतं. Okay, to the extent that at least candidate equal the number to the vacancies reserve for the particular category are available. But आपल्याकडे काय झालेलं आहे, 48 जागा जरी होत्या त्याच्यापेक्षा जास्त कॅन्डिडेट भेटलेले आहेत आयोगाला आणि ते किती भेटलेले आहेत? 108 भेटलेले. पाहिजे किती होते? तर 144 पाहिजे होते 48 जागांनुसार. बट आयोगाने काय केलं? 108 सिलेक्ट केलेले जे की जास्त आहेत. ओके, जर कमी असते 48पेक्षा तर आयोगाने काय केले असते, त्याच्यामध्ये ते जे काही सिलेक्शन आहे ते कमी केलं असतं. हे जी काही Percentile पद्धत आहे, ओके, ही ओव्हरऑल Percentile पद्धत आहे जो की नियम सांगितलेला आहे त्याच्यानुसार. मग त्यामुळे हा जो काही मार्कचा डिफरन्स दिसतोय तो याच्यामध्ये काय आहे सांगितलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. कशामध्ये जी काही नियमावली दिलेली होती, कशाची नियमावली आहे ही, ही जर नियमावली बघितली याची PDF जी आहे ती आपल्या ग्रुपवरती टेलिग्राम चॅनेलवरती शेअर केली जाईल. @ <clears throat> काय आहे Krushi Prabodhini या टेलिग्राम चॅनलवरती शेअर केली जाईल. महाराष्ट्र शासन राजपत्र काय आहे तर भाग क्रमांक <clears throat> भाग 4 काय आहे त्याच्यामधला क, त्याच्यामध्ये ही सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या. त्याच्यानुसार ही जी काही अमेंडमेंट झाली होती कधी 2021ची, त्याच्यानुसार काय आहे ही जी काही कार्यनियमावली आहे कोणाची, आयोगाची, rule of procedure Maharashtra public service commission MPSC जे आहे त्याच्यानुसार हे सांगितलेलं आहे. या सर्व गोष्टी याची जी काही PDF आहे ती मी अपलोड करतो, तिथं तुम्ही बघा याच्यामधल्या सर्व गोष्टी ज्या आहेत कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, बाकी सर्व गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तुम्हाला जे लागणारे नियम्स आहेत, ओके, ते सर्व याच्यामध्ये दिलेले आहेत. नियम जर बघितले आपण आता 1 मध्ये काय सांगितलेलं आहे तर शॉर्ट टायटल अँड कमेन्समेंट जे काही Maharashtra service commission rules procedure 2014 त्याच्यानुसार आहे. त्यानंतर 2 नंबरला काय सांगितलेलं आहे, डेफिनेशन सांगितलेलं आहे कशामध्ये, याच्यामध्ये चेअरमनची, कमिशनची, कॉन्स्टिट्यूशन असेल. त्याच्यानंतर काय आहे कंट्रोलर ऑफ एक्झामिनेशन, त्या गोष्टी आहेत. एक्झामिनेशन कमिटी जे आहे त्याच्यामध्ये, त्यानंतर एक्झामिनर आहे, गव्हर्नमेंट, गव्हर्नर, गॅझेट, इंटरव्ह्यू, या सर्व गोष्टींच्या डेफिनेशन दिलेल्या आहेत. त्यानंतर ॲलोकेशन ऑफ वर्क याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर matters to be decided by the commission, कमिशनकडे कोणते कोणते मॅटर आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये ते डिसिजन घेऊ शकतात ते सांगितलेलं आहे. ओके, या सर्व गोष्टी कशामध्ये या रूल ऑफ प्रोसिजरमध्ये सांगितलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे जो काही रिझल्ट तुम्हाला दिसतोय तो याच्यामध्ये आहे. ओके, या सर्व गोष्टी आहेत. याच्यामध्ये काही अडचण असेल, तुम्हाला काही समजत नसतील गोष्टी, तर तुम्ही काय आहे आपल्या कृषी प्रबोधिनीच्या चॅनेलवरती मेसेज करू शकता किंवा जो काही आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे त्याच्यावरती कॉल करू शकता आणि जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन जी आहे ती तुम्हाला तिथून मिळेल. काही असेल अडचण तर तुम्ही सांगू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, आपल्याकडे MPSC फॉरेस्ट्रीसाठी लागणारे जे काही इंटरव्ह्यूची तयारी आहे ती त्याच्यासाठी आज आपल्याकडे संध्याकाळी 7 वाजता सेशन होणार आहे झूम मीटिंगवरती, ज्या मागच्या बॅचच्या टॉपर आहेत सीमा शेख मॅडम त्या घेणार आहेत, ज्या फिमेल रँक 1 होत्या 2021च्या बॅचच्या आहेत मॅडम. त्यांचं आत्ता पोस्टिंग गडचिरोलीमध्ये आहे, त्याच्यामुळे मॅडमला येता येणार नाही आहे, ते झूम मीटिंगवरती घेतील. त्याचबरोबर संडेला म्हणजे 2 नोव्हेंबर रोजी आपण मॉक इंटरव्ह्यू अरेंज करणार आहोत. जे विद्यार्थी मॉक इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय झालेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी आपल्या प्रोफाईलवरती तुमचा जो काही तालुका असेल, त्यानंतर जिल्हा असेल, त्या जिल्ह्यामधलं फॉरेस्ट, त्याच्यामध्ये येणाऱ्या जे काही स्कीम आहेत किंवा कोणतं काही एखादं पर्यटन स्थळ असेल किंवा काही फॉरेस्ट रिलेटेड जी काही इन्फॉर्मेशन असेल त्या सर्व गोष्टींचा अभ्यास करा. तुमचं प्रोफाईलवरती चांगली कमांड येऊ द्या. मग त्याच्यानंतर आपण आपल्याकडे मॉक इंटरव्ह्यू घेणार आहोत. मॉक इंटरव्ह्यूसाठी आपल्याकडे एक DFO madam आहेत, त्याचबरोबर ACF sir आहेत, ते तुमचे मॉक इंटरव्ह्यू घेतील. त्याच्यामध्ये काही अडचणी असतील किंवा ज्या काही सर्व गोष्टी असतील त्याचा गायडन्स जो आहे तो तुमच्यासाठी केला जाईल. आता आपल्याकडे 2 ते 3 दिवस काय असतील वेगवेगळे याच्यामध्ये जे <clears throat> guidance session असतील, जे की रिसेंटली RFO आणि ACF पदावरती सिलेक्ट झालेले आहे अशा विद्यार्थ्यांचे तुम्हाला काय असतील गायडन्स सेशन जे आहेत ते आपल्याला झूम मीटिंगद्वारे आपण आपल्या Krushi Prabodhini टेलिग्राम चॅनलवरती घेणार आहोत. त्याची लिंक जी आहे ती तुम्हाला 7 वाजता शेअर केली जाईल. 6:55ला ती लिंक शेअर केली जाईल, ती सर्वांमध्ये शेअर करा. जे की इंटरव्ह्यूला क्वालिफाय झालेले नसतील त्यांनी पण बघा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट याच्यासाठी काय होईल त्याचा फायदा होईल. धन्यवाद.